बाजार पण आणला ना, भरून सुद्धा नाही ठेवला. आले, मुलांना जरा नाश्त्याला दिलं, चहा दिला. त्यांचे पप्पा आले होते, त्यांना पण चहा दिला करून आणि लगेच बारकीला ताप आलेला बघितला तर मग मी लगेचच त्याचे पप्पा, मी आणि ती हॉस्पिटलला गेलो. आत्ता आलो. आले मग लगेच पीठ मळलं, स्वयंपाकाला लागले. तर आता भाजीला शोधते याच्यात, म्हटलं तर काय करावं भाजीला, आणलं आहे भरपूर, तर बघते काय करायचं भाजीला. काकडी काकडी आणली. दादरला एकदम दादर मार्केट आहे ना, ते एकदम मुंबईसारखं, म्हणजे माझ्या इथं मार्केट आहे ना जवळ घराच्या, त्याच्यापेक्षा स्वस्त आहे भाजीपाला. एकदम गावच्यासारखं भाव आहे भाज्यांचा आहे बघा. कांद्याची पात किती फ्रेश आहे बघा, एकदम जशी काही शेतातनं तोडून आणली, मुंबईमध्ये वाटणार नाही. काकड्या पण ताज्या आहेत. लिंबू लिंबू पण आणले. लिंबू लागतात ना पोह्याला, खिचडीत, काही भाजी मटनची वगैरे लिंबू लागतात. वांगी आणले, भजे करायचे असतात त्या वांग्याची. हिरवी मिरची, गोसावळा आणलाय, गोसावळा भजे करायला लागतात. मेथीची भाजी, कारले आणले, टमाटर आणले. टमाटे जास्त नाही घेतले, वजन लय होतं टमाट्याचं ना, मग बटाटे टमाटे घेतले ना, मला इथून आणता येईल. कोथिंबीर, कोथिंबीर वड्या करायच्यात मला. लय दिवस झाले कोथिंबीरच्या वड्याच नाही केल्या. अद्रक आणले. अद्रक तो इतकं महाग झालं, तीस रुपये पावशेर आहे बघा. मी वीसचंच आणलं, जास्त काय माझं मसाला वाटून भाज्या नसतात काय, एवढं अद्रक चहालाच लागतं. अद्रक लसूणची पेस्ट जास्त वापरते. कारले, कारले किती छान भेटतात बघा, वीस रुपयाचे, वीस रुपये पावशेर, वीस रुपयाचे कारले. आणि कांदे आणले. कांदे इथं ना ऐंशी रुपये किलो, मी तिकडून चाळीस रुपये किलो भेटले तिथं. कांदेच मेन भाव लय असं बघा, कांद्यांचेच मेन लय भाव इथं मार्केटला जवळ ऐंशी रुपये किलो. मी सकाळी भेटले, मी आणले होते दौंडवरनं एक किलो. मला वाटलं मुंबईला एवढे महाग नसतील, चाळीस होते ना मी जाताना, म्हणून मग जास्त नाही. आईनी एक किलो देत होती आई, पण मीच म्हणलं बस झाले एक किलो, तर मी आणले ते एक किलो. मग इथून आता बघा मी चाळीसनीच आणले. किती आणले? सव्वा किलो आणले पन्नासचे. बाकी नाही एवढं, एवढंच भाजीपालाच आणला. मग चला आता बघते ह्याच्यातली भाजी कुठली करायची. पीठ मळून ठेवले, भात शिजवले, डाळ बी शिजवले, तर भाजी करायची. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.